Rahaupdatenews.
अपने पूरे परिवार के साथ झूलेलाल day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है। जलगांव में पहली बार झूलेलाल day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
दत्तप्रभू ऍग्रोच्या वतीने सावेर शिवारात सिमेंट बंधारा. सावेर तालुका शिरपूर शिवारात असलेल्या दत्तप्रभू ऍग्रोच्या वतीने बाजूच्या नाल्यावर शिरपूर पॅटर्नच्या धर्तीवर नाला खोलीकरण व सिमेंट बांध बांधून पाणी अडविण्यात आले आहे. गूळ पावडर व साखर कारखान्याच्या बाजूला असलेल्या या नाल्यात सिमेंट बांध बांधून त्यात अनेर उजवा कालव्याचे वाया जाणारे पाणी टाकण्यात आले असून पाणी साठा करण्यात आला आहे. आमदार अमरीशभाई पटेल यांच्या मार्गदर्शनातून दत्तप्रभू ॲग्रोचे चेअरमन रावसाहेब देवरे, दीपक पाटील, शरद पाटील, परेश देवरे, कल्पेश देवरे यांचे मोलाचे सहकार्य व योगदान राहिले. या उपक्रमामुळे परिसरातील विहिरी व कूपनलिकांच्या जलस्तर सुधारण्यास मदत होणार असून भर उन्हाळ्यात पाणीसाठा साठल्याने सुंदर दृश्य निर्माण झाले आहे. प्रतिनिधी बाळकृष्ण पाटील, चोपडा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.